श्रीराम श्री ब्रह्मचैतन्य गोंदोलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज अठरा जानेवारी नाम निष्ठेने घ्यावे नाम श्रद्धेने घेणे म्हणजे काय तर आपल्या गुरुने किंवा ज्याच्याबद्दल आपली पूज्य भावना असते अशा व्यक्तीने सांगितले म्हणून घेणे अशा श्रद्धेने नाम घेणाऱ्याच्या मनामध्ये शंका येत नाही ही स्थिती फार भाग्याची पण तितकीच दुर्मिळ निष्ठेने नाम घेणे म्हणजे शंकारहित नाम घेणे शंका अनेक तऱ्हेच्या असतात नाम घेताना भगवंताकडे नक्षर असते तर त्या नावाचा उपयोग आहे की नाही नाम घेताना बैठक कोणती असावी दृष्टी कशी असावी सुचिरभूतपणे नाम घ्यावे किंवा कसे अशा तऱ्हेच्या अनेक शंका मनामध्ये येतात थोडक्यात असे म्हणता येईल की आपण जे नाम घेतो ते भगवंतापर्यंत पोहोचते की नाही या एका शंकेमध्येच सर्व शंकांचा समावेश होतो भगवंत आणि त्याचे नाम एकरूपच असल्याने त्या दोघांच्या आड काहीच येऊ शकत नाही एखाद्या व्यक्तीच्या पाठीमागून आपण चाललो असताना आपल्या तोंडून त्याचे नाव उच्चारले गेले तर तो लगेच मागे वळून बघतो ही जर मनुष्याची स्थिती तर भगवंताच्या बाबतीत त्याचे नाव त्याच्यापर्यंत पोहोचत नाही हे कसे शक्य आहे खरे पाहिले तर भगवंताचे नाव त्याच्याच कृपेने आपल्या मुखामध्ये येते म्हणजे त्याचे नाव तोच घेत असतो मग नाव भगवंतापर्यंत पोहोचते की नाही या शंकेला वावच कुठे राहिला समजा दोन माणसे जेवायला बसली यातल्या एकाच्या मनामध्ये काही विचार घोळत असून त्याचे जेवणाकडे लक्ष नव्हते पण हाताने तोंडामध्ये एक एक घास घालण्याचे काम चालू होते दुसरा इसम मात्र लक्षपूर्वक जेवण जेवित होता दोघेही जेवण उठले ह्यात उपाशी कोण राहिला दोघांचीही कोठे भरलीच तसे नान घेतल्यानंतर त्याचा उपयोग झाला नाही असे कसे होईल समजा आपण परगावच्या एका अनोळखी इस्माला पत्र लिहून त्याला बोलावले तो आला आणि त्याने सांगितले की तुम्ही ज्याला पत्र पाठवले तोच तो मी तर त्याच्या वचनावर विश्वास ठेवून आपण त्याला जवळ करतो भगवंताला सांगितले आहे की भगवंताने सांगितले आहे की जेथे माझे नाव तेथे मी पुरुषोत्तम तर मग या वचनावर विश्वास ठेवून नाम घ्यावे आणि त्यातच त्याला पाहावे असे का करता येऊ नये ही श्रद्धा आपण ज्याचे पोटी जन्माला आलो त्याचेच नाव आपण आपल्या नावापुढे लावतो तसेच भगवंताच्या बाबतीत करावे त्याच्याच नावाने जगावे म्हणजे माझा सर्व करता रक्षिता तो एकच असून त्याच्याशिवाय माझे या जगामध्ये दुसरे कोणीही नाही या भावनेने राहावे असा जो भगवंताचा होतो त्याचे महत्व भगवंत जास्त स्वतःपेक्षा बोधवचन नामाने भगवंताची प्राप्ती होणार ही खात्री असावी अशा नामानाच निष्ठेचे नाम असे म्हणतात जय जय रघुवीर समर्थ